आरोग्यवर्धिनी पुणे महानगरपालिका दवाखान्याचे माजी नगरसेविका रुपालीताई धाडवे यांच्या हस्ते उद्घाटन. पुण्यातील सुप्पर भागांमधील पुणे महानगरपालिका व माजी नगरसेविका रुपालीताई धाडवे यांच्या प्रयत्नांमधून सुरू करण्यात आलेल्या आरोग्यवर्धिनी पुणे महानगरपालिका दवाखान्याचे उद्घाटन माजी नगरसेविका रुपालीताई धाडवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक दिनेश उर्फ पिंटूभाऊ धाडवे, सचिन मारणे, विश्वजित कवडे, सतीश वाघमारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुणे महानगरपालिकेतर्फे सुरू करण्यात आलेल्या या दवाखान्यांमध्ये नागरिकांसाठी बीपी, शुगर, गरोदर मातांसाठी तपासण्या, हिमोग्लोबिन अशा विविध आजारांवरती उपचार व औषधे मोफत मिळणार आहेत. महानगरपालिकेतर्फे बांधण्यात आलेल्या दवाखान्यांमध्ये सर्व नागरिकांना मोफत उपचार व औषधे मिळणार आहेत. यामध्ये बीपी, शुगर, गरोदर मातांसाठी तपासण्या व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे, असे मत यावेळी रुपाली धाडवे यांनी व्यक्त केले.
हे करायचं, न्यूज घ्यायची.
नमस्कार, मी नगरसेविका सौ रुपाली दिनेश धाडवे. प्रथमच आपल्या प्रभागामध्ये, आपल्या सुपर भागामध्ये ही आरोग्यवर्धिनी जे आरोग्य मंदिर आहे त्याचा आज भव्य उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतभर सेवा पंधरवडा चालू आहे आणि त्याच अभियानाचा एक भाग म्हणून आज आपल्या दवाखान्यामध्ये सशक्त नारी सशक्त अभियान हे अभियान सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्व महिलांची मोफत तपासणी होणार आहे. त्याचबरोबर गरोदर महिला असतील किंवा लहान मुलांचं लसीकरण असेल, ह्या सर्व सुविधा या आरोग्य मंदिरामध्ये मिळणार आहेत. महिलांच्या कॅन्सरची पण तपासणी होणार आहे. असा एक सुसज्ज असा दवाखाना आज मी आणि माझे मिस्टर नगरसेवक दिनेशजी धाडवे यांच्या प्रयत्नातून आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व अंगणवाडीच्या सेविका देखील उपस्थित आहेत, सर्व आशा वर्कर उपस्थित आहेत, प्रभागातील सर्व मान्यवर उपस्थित आहेत. तर या निमित्ताने मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
या दवाखान्यामध्ये नागरिकांना कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत त्याबद्दल?
हा एक OPDचा दवाखाना आहे. हा कायमस्वरूपी दवाखाना झालेला आहे. यामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व सुविधा असणार आहेत. त्याच्यामध्ये BP असेल, शुगर असेल, आपलं रेग्युलर चेकअप असेल, त्याचबरोबर म्हणजे ताप, सर्दी, खोकला याचे मोफत औषधं देखील या ठिकाणी मिळणार आहे. सर्व नागरिकांसाठी हा दवाखाना खुला आहे.
मी doctor Premlata Ghate, ward medical officer आहे इथे बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये आणि आपल्या ह्या पद्मावतीमध्ये आरोग्य मंदिरचे कॉर्पोरेशनचं सुरू आहे. तिथे सर्व सुविधा ह्या मोफत असतात आणि तिथे ANCची तपासणी पूर्ण मोफत होते, त्यांना उपचार मोफत केले जातात. लहान मुलांचं लसीकरण मोफत होतं, ते पण उपचार फ्रीमध्येच असतात पूर्ण. आणि आजकाल आपलं पंतप्रधान मोदी साहेबांचा वाढदिवसानिमित्ताने 17 तारीख ते 2 ऑक्टोबरपर्यंत महिलांच्या आरोग्य तपासणीसाठी जे शिबिर आयोजित केले जात आहेत ते सुरू झालेले आहेत आणि आज 18 तारखेला पद्मावती येथे ते शिबिर आहे. येथे महिलांची पूर्ण फ्रीमध्ये तपासणी होते आणि त्यांचा पूर्ण पाठपुरावा केला जातो. NCD म्हणजे BP तपासणी आणि हिमोग्लोबिन तपासणी आणि शुगरची तपासणी ही सर्व फ्रीमध्ये केली जाणार आहे. त्यांचा पाठपुरावा केला जाणार आहे. जर ते पेशंट असतील तर त्यांची आम्ही इथे NCD पोर्टलमध्ये नोंदणी करून त्याचा पाठपुरावा करू आणि कॅन्सरची पूर्ण तपासणी फ्रीमध्ये केली जाते. ब्रेस्ट कॅन्सर असो, सर्वायकल कॅन्सर असो आणि जर त्यातले काही पॉझिटिव्ह पेशंट असेल तर आम्ही त्यांना हायर सेंटरला पाठवणार आहोत आणि त्यांचा पूर्ण पाठपुरावा आणि ट्रीटमेंटचं पूर्ण जबाबदारी आम्ही घेणार आहोत.